हाय फ्रेंड, तर सगळे कसे आहेत? बरे आहेत का? तर मी पण बरे आहे. तर झाले आताच काम. बायकांचं काय काम रोजचंच असतं या, स्वयंपाक, धुणं, भांडी, पाणी. तर सुटलं होतं पहाटच पाणी, पण पाणी पण भरलं. साडेचार वाजता सुटलं होतं आणि आताच काम करून बसली. जेवण करायचं आहे आता. गरम तर खूपच होतं या, नको वाटतंय घरात थांबायलाच, इतकं गरम होतं या. तुम्ही काय काय बनवलं जेवायला नक्की सांगा कमेंट करून. तर घर हे स्वच्छ आवरले आताच, दाखवते तुम्हाला. तर आतल्या रूममध्ये पण जाऊन दाखवते तुम्हाला. भांडी वगैरे आताच घासली, तिथं ठेवलेत भांडी घासून. तर फोन आला होता मैत्रिणीचा, त्यामुळं काय कट केला व्हिडिओ, फोन उचलला. तर हे बघा किचन छोटंसं. हे जे छोटं दिसतंय तीच घरीच बनवलंय मी, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. छोट्या छोट्या भरण्या हे ठेवायला. तर कसं वाटतंय छोटंसं रॅक, छोट्या छोट्या भरण्या हे खूप छान दिसतात त्याच्यामध्ये ठेवल्यावर. घर वगैरे एकदम स्वच्छ आवरून ठेवलंय. तर मला जास्त राडा आवडत नाही, पसारा आवडत नाही, त्यामुळे स्वच्छ ठेवत असते मी सारखं. तर डेली व्लॉग येतील आता, तुम्ही बघत जावा रोज. सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर शॉर्ट व्हिडिओ तर रोज असतातच, मोठं मोठं जे ब्लॉग बनवत असते ते पण तुम्ही बघत जावा.